नमस्कार, मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी पहिल्यांदाच तुमच्यासमोर आली आहे. तर ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब केलंय आणि माझे व्हिडिओ शेअर केले त्यांचे मनापासून आभार आणि धन्यवाद. तर आज पहिल्यांदाच समोर यायचं कारण असं की ह्या वेळेला मे महिन्यात आम्ही सहकुटुंब गावी गेलो होतो. कोकणात कांदळगाव या गावी मालवण तालुक्यामध्ये आमचं घर आहे. दर 3 वर्षांनी आमच्या कुटुंबाचा गोंधळाचा कार्यक्रम असतो. तर ह्या वर्षी या गोंधळाचे काही व्हिडिओज मी काढले होते. गोंधळाचा कार्यक्रम झाल्यानंतर सहकुटुंब मिळून shirvale आणि रस करायचा आम्ही बेत आखला होता. तर त्याचे सुद्धा काही व्हिडिओज मी काढले होते. असं तर रस आणि शिरवळ्याची रेसिपी याआधी मी अपलोड केलेली आहे, पण असं गावी जाऊन सगळे एकत्र मिळून रस आणि shirvale करायची मजा काही वेगळीच असते. तर त्याचे सुद्धा व्हिडिओज मी काढले होते. एक कुतूहल म्हणून आणि गावची आठवण कायम मनात राहावी म्हणून हा मी ब्लॉग बनवला आणि एडिट केला. तर मी हा स्वतः माझ्या मनानेच व्हिडिओमधून शेअर करते आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करा आणि माझे इतर व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आपण कोकणात जाऊ रस आणि shirvale खायला. मे महिना आला की कधी एकदा गावी जातो असं झालेलं असतं. त्याचप्रमाणे ह्या वर्षी आमचा डिचोलकर फॅमिलीचा त्रैवार्षिक गोंधळ होता. दर 3 वर्षांनी आम्ही उत्सुकतेने ह्या दिवसांची वाट पाहतो. त्यासाठी आम्हाला 3 वर्षांनी गावी यावंच लागतं. अखेर तो दिवस आलाच. आम्ही गावी जायला निघालो. हिरव्यागार गर्द झाडांमधून वाट काढत, तुडुंब भरलेले नदी नाले पार करत, उंच उंच नारळी पोपळींचे बागा पाहत, कोकणातील निसर्गरम्य सौंदर्य पाहून शेवटी कोकणातील आमचं कांदळगाव आम्ही गाठलं. कोकणातील कुठलंही गाव असो, त्याचं निसर्गरम्य वातावरण पाहिलं की मन अगदी तृप्त होऊन जातं. ही आमची तुळस कशी शांत दिसते, जणू काही आमची वाटच पाहते असं वाटतंय. आता हळूहळू सगळेच मुंबईतून गावी येतील. गोंधळाच्या आधी 2 ते 3 दिवस अर्धी फॅमिली आधीच येऊन राहिली होती, तर काही हळूहळू जसं ज्यांना वेळ मिळेल तसे मुंबईतून गावी येत होते. आता बाकीचे राहिलेले सुद्धा सगळे येतील. सगळेजण मुंबईतून आल्यानंतर ही तुळस सुद्धा सगळ्यांना बघून अजून बहरून जाईल. घरी येऊन फ्रेश होऊन प्रथम देवघरातील देवीचं दर्शन घेतलं. आई भवानीचा आमच्या डिचोलकर फॅमिलीवर सतत कृपा असते. तर कन्यापूजन आणि होम हे कार्यक्रम नंतरच्या 2 दिवसात आटपले होते. पुढे आता गोंधळ होता. तर गोंधळी येऊन त्यांनी गोंधळाची तयारी केली. फुलांच्या माळा लावून अंगण सजवलं, सडा रांगोळी काढली. प्रत्येकाने एक एक कामगिरी पार पाडली. देव आले होते, त्यांची आरती केली.
ड्युटी पेटून झाली. देव प्रत्येक वाडीत जाऊन आले. सर्वजण छान तयार होऊन देवीच्या स्वागतासाठी तयार होते. सुंदर रोषणाईने आमची वळई सुरेख दिसत होती. ह्या दिवसासाठी मुंबईतून वेळ काढून देवीच्या गोंधळाच्या दर्शनासाठी सगळे आले होते. सगळे खुश होते. असं मुंबईत कधी एकमेकांना भेटता येत नाही, पण गोंधळाच्या निमित्ताने सगळेजण भेटतो, मजा करतो. ह्या दिवसात चांगले कार्यक्रम राबवले जातात. मुलांच्या स्पर्धा, खेळ होतात. थोरा मोठ्यांचे पण खेळ झालेत. सगळ्यांचे बक्षीस समारंभ त्यांच्या त्यांच्या वयाप्रमाणे झाले. असं सगळं कुटुंब एकत्र येऊन एन्जॉय करतं. मधल्या वेळेत रोजच्या गडबडीच्या कामातून वेळ काढून सगळ्यांनी स्वतःसाठी वेळ दिला. नाचगाणी झाली. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. लहान मोठ्या मुलांना सुद्धा नाचायचं इतकं उधाण आलं होतं की काय विचारूच नका. त्यानिमित्ताने सगळ्यांचा एका अर्थाने व्यायामच झाला. ह्या 2 ते 3 वर्षात आमच्यातील काही फॅमिली मेंबर आमच्यातून निघून गेले. त्याचं तर दुःख आम्हाला आहेच असो, पण आज जे आहेत ते आपलं आयुष्य चांगलं जीवन व्यतीत करत आहेत, हे चांगलं आहे नाही का? आता सगळाच गोंधळाचा कार्यक्रम आटपला होता. काही जण कुठे ना कुठे फिरायला गेले, तर काही जण आपल्या नातेवाईकांना भेटायला गेले. गावी आलं की असं गावी असणाऱ्या नातेवाईकांना असं भेटायला मिळतं. आम्ही घरीच होतो. वेळ जाण्यासाठी काय करणार असा प्रश्न पडला, तर म्हटलं आजीच्या बागेत जाऊयात. आम्ही नणंद भावजया आजीच्या बागेत जाऊन फेरफटका मारायला गेलो होतो. आजीच्या बागेत लहान मोठे आंबे लगडलेले होते. फणसाला चांगले फणस धरले होते, तर त्यांना बघूनच आम्ही आनंद घेतला. तिथे आम्ही आमचे व्हिडिओमार्फत एक मजा म्हणून मनोगत व्यक्त केले.
तर मंडळी, आज आम्ही आलो आहोत आमच्या आजीच्या बागेत. ही बाग बघा, ही माझ्या मागे जी दिसते ना, ही माझ्या आजीची बाग आहे. आणि माझ्या बरोबर आहेत माझी ताई आणि वहिनी, दोन वहिन्या दोन ताया. ही आहे आमची तिलुताई. तिलुताई.
हो, बाय. ही आमच्या आजीची बाग आहे. आंबे भरपूर आहेत, पण एकही आंबा आम्हाला मिळत नाही. ते सगळे दिलेले आहेत, त्याच्यामुळे फक्त बघायचं, खायचं नाही आणि तोडायचं सुद्धा नाही.
तोडायचं ही गोष्ट खरी आहे, ही गोष्ट खरी आहे. पण आंब्यांना चव एकदम रुचकर नंबर एक आहे.
तर आहे ही आमच्या आजीची बाग आहे.
हाय. वहिनी
ही आमची आजीची बाग आणि ह्या बागेमध्ये एवढं मोठं फळ लागतं आंब्याचं, काय विचारू नका, एवढं मोठं.
फक्त बायची ते आम्हाला पाहायलाच
फक्त ते आम्ही पाहायला येतो, हात लावतो आणि फोटोशूट करतो बस, आणि मनसोक्त आनंद घेतो की आमच्या बागेमध्ये एवढं मोठं फळ, आंब्याचं फळ लागतं.
आणि बागेत फिरण्याचा आनंद.
बागेत फिरायला येतो आणि मजा करतो. एखादा पडलेला मिळाला तर उचलतो आणि तिथल्या तिथे फस्त करतो.
आणि ही आहे आमची गुलाबताई, गुलाबासारखी
पडलेलं पण भेटलं.
हॅलो हॅलो, आमच्या आजीची बाग लई भारी आणि मजा तर इतकी येते, अरे बापरे काय सांगू नका, खूप मजा येते.
सुंदर. तर अशा पद्धतीने
छान छान अशा पद्धतीने आमच्या
बागेतलं सौंदर्य बघायला आलो.
आम्ही गावात आलेलो आहोत आणि
बागेचे सौंदर्य
हे बागेत सौंदर्य पाहायला आलो आम्ही.
हे बागेचं सौंदर्य आम्ही अनुभवतोय. काहीही म्हणा मंडळी, ही बाग आमची आहे हे म्हणायला पण एक आनंद आहे.
आहे, आनंद असतो,
भाड्याने दिल्यामुळे आम्ही त्याचा जास्त उपभोग घेऊ शकत नाही, परंतु
पण पाहण्याचा आनंद,
पाहण्याचा आनंद घेतो.
आणि ही आमची बाग आहे.
मजा.
Thank you, bye, परत भेटूया. चाव.
हा एक मजेचा भाग झाला. हो, नक्कीच आनंद आहे. तिथे सकाळी उठल्यावर गावचं सकाळचं प्रसन्न वातावरण अनुभवण्यासाठी रोज फेरफटका मारायला जाताना ह्या वर्षी शेजारच्या बागेमध्ये मोराचं दर्शन व्हायचं. काहीतरी फळ खायला वगैरे ह्या बागेत तो रोज येत असावा. आता सुट्टीचे काही दिवसच शिल्लक राहिले होते. सगळ्यांना मुंबईला जायचं होतं, पण त्याआधी एकदा shirvale आणि रस करायचा असं सगळ्यांनाच वाटत होतं. तर मग काय, shirvale आणि रस बनवायचा बेत आखला. 5 किलोचे तांदळाचे आणि नाचणीचे shirvale करायला घेतले. प्रत्येक जणींनी आपापली कामं वाटून घेतली. इकडच्या तिकडच्या गप्पा करत जावा जावा लेकी सुना कामाला लागल्या. खोबरं किसून भरपूर रस तयार केला. सगळेच हिरिरीने कामाला लागले होते, त्यामुळे कोणालाच कामाचा ताण वाटला नाही. उलट सगळ्यांमध्ये उत्साहच होता. तांदळाचे पीठ भागून त्याचे मुटके वाफवायला घेतले. काही जण व्यवस्थित तयार होऊन आले होते, तर काहींना फोटोशूट आणि shirvale करायला मदत करायची म्हणून तयारी करायचीच विसरून गेले होते. असो, हा एक हौशेचा भाग झाला नाही का? प्रत्येकजण एक एक राऊंड मुटके वाफून घेत होते. म्हणजेच प्रत्येक जणांना काहीतरी काम करायची आवड होती. शिरवळ्यासाठी कोणी कुठून सोऱ्याची सोय केली माहिती नाही, पण एकदम नवीन असा सोरा, shirvale काढायचा सोरा घरी आणला होता. आमच्या हनुमंत काकांचं यावर्षी नवीन घर झालं.
तर ह्याच घरी शिरवळ्या बनवायचं ठरलं होतं. तर सरिताने सगळ्या महिला वर्गाला एकत्र करून हा कार्यक्रम आखला. तिने गावचं फील येण्यासाठी स्वतः मराठमोळं सौंदर्याचा साज शृंगार करून सुंदर साडी नेसून शिरवळा करायची सुरुवात केली आणि आम्ही सुद्धा सगळ्यांनी उत्साहाने तिला साथ दिली. हे असं तयार होऊन शिरवळ्या करताना बघून खूप छान वाटत होतं. छान अशा सुंदर नाचणीच्या हेल्दी शिरवळ्या मस्त पडल्या आहेत. सोबतीला सोरा दाबणारा मजबूत असल्यामुळे शिरवळ्या कशा एकदम पटापट निघत होत्या. विनू मदतीला आली. विनूने सोऱ्यातून शिरवळ्या बाहेर काढल्या. फोटोशूट चालू होते. प्रत्येक जण कोणा ना कोणाचे तरी फोटो काढतच होते. फायनली नाचणीच्या शेवया तयार झाल्या. त्या सगळ्यांनीच एक एक करून शिरवळ्या केल्या. हसून खेळून मजेने सर्व चाललं होतं. तांदळाच्या शिरवळ्या पण झाल्या. फोटो काढायला सगळेच तयार होते. असं सर्व एकत्र येऊन कुठलाही कार्यक्रम करायची मजा काही औरच असते. दिलीपदादांनी तर एका वेळेला दोन दोन गरम गरम मुटके आणले. आता सोबतीला शिल्पाताई आणि आशाताईंनी शेव पाडले. पानात काढायला आर्या आली. आशाताईंनी shirvale आणि रस करून घेतले आणि त्याचे फोटो पण काढून घेतले. दिलीपदादा तर फोटो काढण्यासाठी तयारच होते. तर आता shirvale आणि रस खायचा पहिला मान देवाचा, त्यासाठी देवासाठी पहिलं पान ठेवलं. त्यानंतर आमची नानी, जी अजूनही ह्या वयामध्ये कणखर आहे, तिला सरिताने पहिल्या शिरवळ्या काढून दिल्या. ऋषावहिनीने सुनेसोबत शेव काढले. इथे नणंद भावजय एकत्र येऊन शेव पाडतायत. सोहम आणि सुनंदा, सोहम आणि शिल्पा वहिनी. सोहमला पण shirvale पडायला चांगलंच जमलंय. बंटी आणि तिलू मायलेक यांनी आनंद घेतला. भरपूर शेवया तयार झाल्यात. बंटी आणि प्रांजल नवरा बायको, एक एक करून सगळ्यांची पाळी येत होती. सुनंदा वैशाली जावा जावा. शेवया सोऱ्यातून ओढून काढायला सोप्या आहेत, पण सोऱ्यातून दाबून काढायला कठीण. तरी पण सर्वांनी एक एक करून दाखवलं. सुमित सुनंदा मायले, सुमितने तर गाडी चालवतायत अशा आविर्भावात शेवया पाडल्या. दिलीपदादाने सराव असल्यासारख्या शेवया पाडल्यात. खूप सुंदर शेवया त्यांनी पाडून घेतल्या. सोबत फोटोशूट पण चाललं होतं. आर्या आणि अनिकेतनं तर शेवया कशा पाडायचं याचं मार्गदर्शन केलं. त्यांनी तर गाडी जशी चालवतात तशी गाडी चालवत चालवत शेवया पाडल्या.
जस्ट 5 मिनिटात शेवया कशा पाडायच्या हे त्यांनी आम्हाला शिकवलं. म्हणजेच तो 5 मिनिटात शिकला आणि त्यांनी आम्हाला त्याचं मार्गदर्शन केलं. त्यांनी हातभार लावून मदत केली. शेवया आणि रस तयार केला. शेजारी आजूबाजूला वाटला. त्या शिरवळ्याचा सगळ्यांनी खाऊन आनंद घेतला. आमच्या माधुरी वहिनीने फोटोसाठी चांगलाच पोज दिला. दादा वहिनी, नणंद भावजय, सासू सून, मायलेक, दीर जावा सगळ्यांनी सर्वतोपरी मदत करून एकत्र shirvale रस खायचा सहभोजन म्हणून आनंद घेतला. गावी आलो आणि shirvale खाल्ले नाही असं कधी होणारच नाही. ह्या शिरवळ्याच्या निमित्ताने एकत्र सहभोजन करायला मिळालं. हे सर्व चालू असताना पावसाने अचानक हजेरी लावली. यावर्षी मे महिन्यातच पाऊस सुरू झाला. पावसाने वातावरण एकदम थंड झालं. मातीचा सुगंध दरवळत होता. अर्ध्या तासाच्या पावसात भरपूर थंडावा मिळाला. पहिल्या पावसात भिजायचा मोह काही कोणाला आवरेना. फोटोशूटच्या निमित्ताने सुमितने चांगलंच भिजून घेतलं. मागोमाग त्याला सावरायला सुहास भाऊजी गेले. त्यानिमित्ताने त्यांनीही भिजून घेतलं. या पावसाने मे महिना आहे असं वाटलंच नाही. जणू काही आम्ही गणपतीत गावी आलोय असं वाटत होतं. तर अशी मजा मस्ती गप्पा गोष्टी करत दिवस कसे गेले, कसे निघून गेले कळलंच नाही. आठवण म्हणून काही निवडक व्हिडिओज मिळाले, त्याचा एक छोटासा व्हिडिओ तयार केला. असे छोटे छोटे आनंदाचे क्षण कॅमेऱ्यात टिपून घेतले की आठवणी ताज्या राहतात. त्यामध्ये सर्वांमधील एकोपा दिसून येतो. आता पुन्हा 3 वर्षांनी असंच काहीतरी नवीन बेत करून आनंद साजरा करूयात. यात सर्व डिचोलकर मंडळी सहभागी होतील यात काही शंकाच नाही. आता वाट पाहायची ती पुढील वर्षाच्या गोंधळाची.